सव्वीस नोव्हेंबर शनिवार. नर्मदे हर नर्मदे हर. आज दोन आठवडे झाले परिक्रमा उचलून. आजचा आमचा मुक्काम बावनगजा या गावी असलेल्या जैनांच्या तीर्थस्थळी आहे. राजघाटपासून बडवानी या जिल्ह्याच्या ठिकाणी तासाभरात आलो. राजघाट आश्रमाचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी बोलूनच निघालो होतो. त्यांनी सांगितले, सिद्धेश्वराच्या देवळात बसा, आम्ही येतोच. आमच्याबरोबरच्या तिघांचे ब्लड आणि बी पी चेक करायचे होते. सव्वा सातला राजघाटहून निघालो आणि सव्वा आठला बडवानीला आलो. सगळा डांबरी रस्ता. परवा सूर्य भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत होता, तर आज तो आमच्या डाव्या बाजूनी आमच्याबरोबरच येत होता. राजघाटला महिलांची प्रातर्विधी आणि आंघोळ याची काहीच सोय नव्हती, त्यामुळे माझी जरा पंचायतच झाली होती. सिद्धेश्वराच्या देवळात आल्यावर दर्शन घेतलं, जरा आवाराचं निरीक्षण केलं आणि पंडिताला जाऊन विचारलं. तो म्हणाला, मैया तुम्ही एकट्याच आहात ना, मग माझ्या घरी चला. मग त्याच्या घरी गेले आणि आंघोळ वगैरे आटोपले. तोपर्यंत ओक, जोशी, पाटील ब्लड आणि बी पी चेक करायला गेले आणि गानू देवळात बसून होते. तासाभराने ते रिपोर्ट घेऊनच आले. तिघांचे रिपोर्ट नॉर्मल होते. गेले पंधरा दिवस सगळेच जण मिळेल ते मिळेल तेव्हा मिळेल तिथे खातो आहोत. नर्मदेचेच पाणी पितो आहोत. औषधे घेण्यातही सातत्य नाही, तरीसुद्धा रिपोर्ट्स नॉर्मल. काय म्हणायचं याला? मैयाची कृपा, दुसरा शब्दच नाही. गेल्या पंधरा दिवसात प्रदूषणाचे नावच आम्हाला माहीत नाही. सतत बरोबर मैया, शुद्ध हवा, झाडे, वर खुलं आकाश, स्वच्छ प्रकाश, म्हणजे पाची महाभूतांचं अपरंपार सहवास. त्यामुळे माणसाला काही होऊच शकत नाही. आम्ही उघड्यावर झोपतो आहोत, भरपूर चालतो आहोत, मिळेल ते खातो आहोत, पण साधी शिंक, सर्दी, खोकला, ताप, पोट बिघडलंय असं काहीही कोणालाही झालेले नाही. हे विशेष आहे. गेले दोन आठवडे आम्ही चालत असताना असलेले वातावरण आणि आजचं वातावरण यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. आजचं आपलं चालणं आपल्या नेहमीच्या परिचयाचं आहे. डांबरी रस्ते आहेत, त्यावरून जाणारी वाहने आहेत, त्यामुळे असलेले प्रदूषण आहे. पण आमचं कसं झालं आहे सांगू? मुलं लहान असताना एक बालगीत म्हणायची, मछली जल की है रानी, उसका जीवन है पानी, हात लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. तशी आमची अवस्था झाली आहे. मैयाची साथ सुटली आहे. उजव्या बाजूने वाहणारी नदी दृष्टीआड झाली आहे. शेते नाहीत, झाडेझुडपे नाहीत, पशुपक्षी नाहीत, त्यामुळे जलबिन मछली अशी आमची घाबरी घुबरी अवस्था झाली आहे.
बडवानीपर्यंत ठीक होतं. नंतर मात्र सातपुडा पर्वताची रांग, त्यात तयार केलेले रस्ते, त्यामुळे सगळे चढ घाटातले रस्ते. आपल्याकडे सह्याद्री पर्वताची रांग कशी पावसाळ्यात हिरवीगार असते आणि नंतर हळूहळू डोंगर उघडे बोडके दिसू लागतात, तसंच ह्या सातपुडा रांगेचं दिसतं. काही ठिकाणी सागाची लागवड केलेली दिसते, पण एकूण डोंगर ओकेबोकेच आहेत. आपला महाबळेश्वरचा घाट किंवा रायगडला जाताना शेवटचं जे अवघड वळण आहे ते, किंवा नाशिककरांना रडतोंडीचा घाट, असं सगळं घाटाचं वर्णन करता येईल. बघायला गेलं तर बडवानीपासून बावनगजापर्यंत फक्त सात किलोमीटरचेच अंतर आहे, पण त्या घाटाने आमच्या पाच जणांचा घाम काढला. चार साडेचार तास आम्हाला सात किलोमीटरसाठी लागले आणि बावनगजाला जैनांच्या तीर्थक्षेत्री आलो. आल्यावर आम्ही परिक्रमावासी, पण जैन नाही, त्यामुळे त्यांनी खोल्या देणं नाकारलं. ओटीवर आसन लावलं. पैसे द्यायची तयारी असून राहणे आणि खाणे याची सोय होत नाही असे दिसून आले. पण काय झाले कुणास ठाऊक, पाच साडेपाचच्या सुमारास मॅनेजर आम्हाला एक हॉल द्यायला तयार झाला, जेवण द्यायलाही तयार झाला. आता पुन्हा ह्या गोष्टीसाठी हेच म्हणावं लागते, मैयाची कृपा. श्री नर्मदा नदीचा महिमा वर्णन करताना मत्स्यपुराणात असे म्हटले आहे की नमोस्तुते ऋषिगणसिद्ध सेविते, नमोस्तुते शंकरदेह निःसृते, नमोस्तुते धर्मभृतां वरप्रदे, नमोस्तुते सपवित्र पावने. सर्वतीर्थेषु यत्पुण्यं सर्वयज्ञेषु यत्फलं सर्ववेदेषु यज्ञानं तत्सर्वं नर्मदा तटे. नर्मदा सदृशी लोके न गंगापि वरानने, कलौ तु नर्मदा देवी कल्पवृक्षोच्च नार्तिः. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.